गोंदियामधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव येथे कृषी पंपाच्या वीज पुरवठ्याला घेऊन शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होतोय. खासदार सुनील मेंढेंना शेतकऱ्यांनी प्रचारापासून रोखलं आणि आल्यापावलीच परतला खासदार सुनील मेंढे यांचा जथ्था. लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून भाजपच्या वतीनं खासदार सुनील मेंढे हे पुन्हा एकदा मैदानात आहेत. अर्जुनी मोरगाव तालुक्यात त्यांचा आज दिवसभर प्रचार सुरू होता. अशातच अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोळदे करड येथे ते प्रचारासाठी आलेले असताना दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांना 12 तास विद्युत पुरवठा न दिल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष बघायला मिळाला. त्यामुळे प्रचारासाठी आलेल्या खासदार सुनील मेंढे यांच्या प्रचार वाहनासमोर शेतकऱ्यांनी गदारोळ करत त्यांना प्रचारासाठी मज्जाव केला. त्यामुळे खासदार सुनील मेंढे यांचा जथ्था आल्या पावलीच परत निघून गेला. Bureau report, SBN Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.